मित्रांनो नमस्कार. काल शासनानं हिंदी सक्ती धोरण ठाकरेंच्या मते, पण ते एक हिंदी एक ऐच्छिक विषय ऑप्शनल, हे शासनाने तो GR हा पाठीमागे घेतला आणि GR पाठीमागे घेतल्यानंतर जो काय काल मीडियामध्ये काय उन्माद माजलाय, ठाकरे जिंकले व ठाकरेंच्या गळ्यामध्ये मोठे मोठे हार घालून लोक घालतात आणि हा विजय ठाकरेंचा आहे. पण ठाकरे काय बोलले होते की तो GR जाळा, सगळं तुम्ही करा, फक्त हार माझ्या गळ्यात आणून घाला, असं आहे. आता आपल्याला एक मित्रांनो एक ठाकरेंचं असं प्रकरण बाहेर काढायचं आहे, त्या प्रकरणामुळं तुम्हाला त्यांचा खरा चेहरा कसा आहे, नेमकं हे कसे आहेत हे तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओमधनं कळणार आहे. कारण जो हा प्रकार चाललाय, हा प्रकार नेमका चालतो कसं, ठाकरे आपली ठाकरी चालवतात कसे, हे तुम्हाला याच्या माध्यमातून हे स्पष्ट कळणार आहे. तुम्हाला मी एक आणि एक आणि एक मुद्दा तुम्हाला मी उघडा करून सांगणार आहे, तेही प्रूफ सहित, आणि ते पण एक या अशा व्यक्तीच्या तोंडातून ज्या त्या व्यक्तीनं ठाकरेंच्या इशाऱ्यावरती जो काय तांडव महाराष्ट्रामध्ये घातला होता तुम्हाला तोही कळून येईल, आणि काहींचा बुरका आहे चांगलेपणाचा तोही आपोआप ठराठरा फाडून जाईल, फुटून जाईल, फुटून जाईल. बघा, सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक राष्ट्रवादी विचार, एक राष्ट्रप्रेम, एक हिंदुत्व विचार हे लोकांपर्यंत पोहोचवणं हे एक आपलं एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून आद्य कर्तव्य आहे. आता श्रेयवाद म्हटलं की उद्धव ठाकरे हे समोर येतात, पण त्याच्या पाठीमागं कोण आहे, काय आहे, किंवा जे काही चालतंय हे सगळे चालवणारे हेच आहेत. फक्त माणसं पुढले करायचे आणि त्या माणसावरती आलं की आपले हातवरी करायचे. कोणतीही गोष्ट असो, कुठले प्रकरण असो, हे 4 ते 5 टगे सोडले तर सगळ्यावरतीच अन्याय शिवसेनेमध्ये होतो, असं त्यांचा लोकांचा हा डायरेक्ट अभिप्राय आहे. आता दुरून डोंगर हा चांगलाच वाटतो, पण जो कोणी त्या डोंगरावरती चढाई करतो त्यावेळेस समजतं किती खड्डे, किती दगड, किती काटे कुपाटे आहेत त्यावरती, त्यावेळेस समजतं. आता शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरेंचे, आदित्यंचे खास जवळचे व्यक्ती, पत्रकार संपादक pradip bhalekar. pradip bhalekar तुम्हाला मित्रांनो नाव आठवणार नाही, पण जे काही प्रकरण आहे तुम्ही प्रकरण पाहिलं तुमचं पाय खालून जमीन मित्रांनो घसरून जाईल, निसटून जाईल. त्यांचे तुम्हाला मी काय ट्विट तुम्हाला दाखवतो, तुम्ही साईडला पाहू शकता. pradip bhalekar यांनी सांगितलं होतं की मी शिवसेनेचे काम करू नये, उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा प्रचार करू नये, गद्दार eknath shinde बद्दल लिहू नये, म्हणून मला आता mumbai पोलिसांकडून एन्काउंटर करण्याच्या धमक्या येऊ लागल्या. Mumbai पोलीस कमिशनर विवेक फणसळकर साहेब सदन रक्षण आहे खरं निग्रहण आहे, हे ब्रीद वाक्य आठवा.
पुढलं ट्विट आहे, चुतिया सिंग कोश्यारी तुमच्यासारखाच एक शास्त्री खान दिल्लीच्या अधिवेशनावरून महाराष्ट्रात आला होता. तो दिल्लीला परत जाताना छाटलेले बोटे घेऊन विवळत विवळत पळत गेला होता. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत, तुम्हाला धोती सोडून दिल्लीला पळत जावे लागेल हे ध्यानात ठेवा. पुढलं आहे, देशद्रोही दाऊद इब्राहिमच्या इशाऱ्यावर हत्यारे बॉम्ब स्वतःच्या बंगल्यात लपवून ठेवणाऱ्या व त्यानंतर अनेक निरपराध लोकांचे जीव घेणाऱ्या फिल्मस्टार संजय दत्त यांना महाराष्ट्र शासनाचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी घरी बोलवतात, ही लाजिरवाणी बाब आहे. नितीन राऊतांनी राजीनामा द्यावा. हे तुम्हाला काय दाखवत आहे? तुम्हाला यानंतर जे काही मोठं गौप्यस्फोट होणार आहे तुम्हाला कळेल ते. आता अजून एक ट्विट आहे, महाराष्ट्रातील तरुणांनो पहा, हे मुख्यमंत्री eknath shinde गुवाहाटीला दारू पिऊन झिंगत होते, अशा बेवड्यांचे विचार ऐकायला तुम्ही बीकेसीला जाणार काय? महाराष्ट्रातल्या 2 लाख तरुणाच्या नोकऱ्या गुजरातला पळणाऱ्या तुम्हाला जाणार काय? बेवडे काय तरुणाला दिशा देतील? हे त्यांचे हे सगळे ट्विट आहेत. हे ट्विट 2022 मधील ऑक्टोबर महिन्यातील आहे. तुम्हाला हे दाखवण्याचं कारण काय? तुम्हाला मी आता दाखवणार आहे काय, तुम्हाला हेही बघावं लागेल की ह्या माणसानं, ह्या संपादकानं फक्त एवढं लिहिलं नाही, पण ह्याने असेच मोठे मोठे कारनामे हे उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून केलेत. कुठलीही चौकशी, कुठलीही पडताळणी किंवा क्रॉस चेकिंग, कुठल्याही गोष्टीचं अनालिसिस न करता फक्त ठाकरेंच्या सांगण्यावरून, त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी अनेक अशा गोष्टी केल्या आहेत. ते तुम्हाला मी ऐकवतो. त्याने एक कमेंट करून सांगितलेलं त्याच्या माध्यमातून, ते कमेंट तुम्ही तर वाचाल, तुमच्या पायाखालची जमीन आपोआप सरकून जाईल. म्हणजे काही यांचं थोबाड आहेत लबाड लांडगे, हे तुमच्या समोर आपोआप मित्रांनो एक्सपोज होतील. तुम्ही हा जो का pradip bhalekar आहे, तुम्ही यांच्याविषयी माहिती गुगलला, तुम्ही एक्सवर जाऊन तुम्ही पूर्णपणे माहितीही काढू शकाल. त्यांचं हे अकाउंट 2024ला बंद झालेलं आहे. आता बघा नेमकं ह्या माणसानं आता यांच्याच आकाविषयी, म्हणजे यांचे आका, त्यांनी त्याविषयी काय म्हणले, तुम्ही ते शांतीपूर्वक आणि काळजीपूर्वक शब्द आणि शब्द ऐकून घ्या. तुम्हाला मी ऐकवतो.
युटी म्हणजे यूज अँड थ्रो असं शिंदे साहेब का म्हणाले? याचं जिवंत उदाहरण म्हणजे शिवसैनिक pradip bhalekar. त्यांनी कमेंटच्या माध्यमातून मांडलेली व्यथा ती अशी: शिवसैनिकांचा वापर करून यूज अँड थ्रो करणारे uddhav thackeray, aditya thackeray, Anil Parab, Varun Sardesai हे घाणेरडे राजकारणी आहेत. मला नारायण राणे आणि eknath shinde, devendra fadnvis आणि RSS यांच्या विरोधात अनेक कामं करायला कोर्टात तक्रारी करायला लावल्या. माझ्यावर शिवसेनेसाठी लढता लढता 8 ते 9 पोलीस केसेस झाल्या, पण एकाही केससाठी uddhav thackeray किंवा कोणीही साधा वकील सुद्धा दिला नाही. नारायण राणे यांच्या जुहूच्या बंगल्याविरोधात माझ्याकडूनच पिटिशन दाखल करून घेतली.
नारायण राणे यांच्या अलिबागच्या बंगल्याविरोधात, नारायण राणे यांच्या गोव्याच्या 3 हॉटेल्स विरोधात, नारायण राणेंच्या मालवणच्या नीलरत्न बंगल्याविरोधात माझ्याकडूनच तक्रारी करवून घेतल्या. नारायण राणे यांच्या बेहिशोबी संपत्ती विरोधात ईडीमध्ये तक्रारी करायला लावल्या. devendra fadnvis यांच्या उज्ज्वला गॅस योजनेच्या गॅस शेगडी घोटाळ्याविरोधात मलाच तक्रारी करायला लावल्या. आदरणीय आनंद दिघे साहेबांची हत्या, खून eknath shinde साहेब आणि नारायण राणे यांनी घडवून आणला असे ट्विट माझ्याकडून uddhav thackeray आणि aditya thackeray यांनी करायला लावले. याचमुळे माझ्यावर पोलीस केसेस दाखल झाल्या. मी तुरुंगात 6 महिने सडलोय. मी तुरुंगात असताना माझ्या 65 वर्षाच्या वृद्ध आईला या लोकांनी shivsena भवनमध्ये भेटायला गेली असता ओळखत नाही म्हणून सांगितलं आणि हाकलून दिलं. अशा हरामखोर लोकांसाठी आणि नेत्यांसाठी आम्ही कामे का करायची? ज्यांना माणुसकीच कळत नाही ते फक्त व्यावसायिक नेते झाले आहेत. असा हा uddhav thackeray नीच, कपटी, धूर्त राजकारणी माणूस आहे. ही फक्त एका शिवसैनिकाची व्यथा नाही, तर uddhav thackeray सेनेने अनेकांचा फक्त वापर
तुम्ही शेवटचं वाक्य परत ऐकून बघा, कारण जो व्यक्ती उद्धव ठाकरेंना काय म्हणायचा, प्रत्येक त्यांनी काम केलं, आपलं जीवन त्यांनी समर्पित शिवसेनेला ठाकरेंना केलं होतं, पण तो शेवटी शेवटी कुठलं वाक्य बोलतोय ते वाक्य परत ऐकून घ्या.
त्यांना माणुसकीच कळत नाही ते फक्त व्यावसायिक नेते झाले आहेत. असा हा uddhav thackeray नीच, कपटी, धूर्त राजकारणी माणूस आहे. ही फक्त एका शिवसैनिकाची व्यथा नाही, तर uddhav thackeray सेनेने अनेकांचा फक्त वापर करून यूज अँड थ्रो केलंय. म्हणून तर आज 4 जणांची संचार सेना उरली आहे. शिंदे साहेब म्हणतात शिवसैनिक पक्षाचं वैभव आहे, त्यांना जपा. आणि उद्धवजी फक्त
मित्रांनो बघितलं, हे असा प्रकार आहे, फक्त लोकांचा वापर करून घ्यायचा आणि आपल्या पोळ्या भाजवायच्या. मराठी अस्मिता, मराठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे फक्त यांना थोतांड आहे. आपल्या मुलांचं फक्त आयुष्य आणि करिअर कसं सिक्युअर करता येईल फक्त यांचं याकडे लक्ष असतं. ज्या माणसाला आपण शासनावरती सकाळवरती चढायला पाठवलं होतं त्या माणसानं आपलं घरदारपणाला लागून तो व्यक्ती 6 महिने जाऊन जेलमध्ये सडला होता. त्या व्यक्तीविषयी त्यांच्या आईला सुद्धा यांनी ओळख दाखवली नाही आणि 100 दिवस तुरुंगात जाऊन आलेले संजय राऊत यांचा वाहवा पूर्ण भारतामध्ये करण्यात आला. हे दुतोंडीपणा, हा लाचारपणा, हा फशीवपणा हा लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे. आज pradip bhalekar आहेत मित्रांनो, उद्या त्या ठिकाणी कोणीही असू शकतं. हे आपलं करिअर वाचवण्यासाठी किंवा आपल्या सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठी हे कुणाचा कधी बळी देतील सांगता येत. आता कालचं उदाहरण बघून घ्या. मराठी भाषा वाचवण्यासाठी म्हणून जे काही गरिबांच्या लेकरांच्या अभ्यासक्रमातील हिंदी हा विषय त्यांनी बाहेर काढायला लावला. त्यामध्ये फक्त यांचं mumbai महानगरपालिका एवढा उद्देशच होता, त्या बाकी यांचं कुठलंही काहीही नव्हतं. कारण तो GR यांच्या काळामध्ये आला होता, पण त्यांना वाचन करणं सुद्धा झालं नाही, हे ठाकरेंनीच काल स्पष्ट केलेलं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आहेत आणि ह्या गोष्टी पाहून तरी आपण एक अंधभक्त म्हणून किंवा एखादा भूल थापांना बळी पडून, ह्या अशा फेक नेरेटिव्हना बळी पडून जर आपण तर यांना साथ देत गेलो तर आपलं भविष्य काय असणार आहे ते आठवून बघा. कोरोनाचे दिवस, गरिबाच्या तोंडातील यांनी भात काढला आणि मड्याचे ह्यांनी किट सुद्धा चोरले, हे असे यांच्यावरती आरोप हे आहेतच. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचा प्रयत्न हा करत राहा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.